MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
एक जुलै डॉक्टर्स डे दिनानिमित्त सांगोला तालुका डॉक्टर्स असोसिएशन यांच्या वतीनं वैद्यकीय क्षेत्रातील आधारवड डॉक्टर अमरसिंह शिवाजीराव शेंडे यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान. एक जुलै डॉक्टर्स डे सांगोला तालुका डॉक्टर्स असोसिएशन यांच्या वतीनं सांगोला पंचक्रोशीतील सर्व डॉक्टर्स यांच्या उपस्थितीत उत्साहाच्या वातावरणात पार पडला. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील व सांगोला तालुक्यातील पहिले M S surgeon doctor Amarsingh Shivajirao Shende यांना सांगोला तालुका डॉक्टर्स असोसिएशन सांगोला यांच्या वतीनं सर्व डॉक्टरांच्या प्रमुख उपस्थितीत मेडिकल व सर्जरी क्षेत्रातील गौरवशाली कामगिरीबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातला पहिला अतिदक्षता विभाग, पहिलं सिटी स्कॅन सेंटर, पहिलं सोनोग्राफी सेंटर, पहिलं डायलिसिस युनिट, पहिलं सुसज्ज ऑपरेशन थिएटर डॉक्टर अमर शेंडे यांच्या आनंद हॉस्पिटलमध्येच कार्यरत झाले. आनंद हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातलं हे पहिले I S O मानांकन प्राप्त हॉस्पिटल आहे. डॉक्टर अमरसिंह शिवाजीराव शेंडे हे आजमितीस सांगोला पंचक्रोशीतील सर्जरी क्षेत्रातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जातात. कोणत्याही ज्युनियर सर्जनला आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यास ते नेहमी तत्पर असतात. आपत्कालीन परिस्थितीत कौशल्यानं सर्जरी करून हजारो रुग्णांना जीवनदान देणारे देवतुल्य डॉक्टर म्हणून डॉक्टर अमर शेंडे यांची वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आहे. तसेच कला, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, कृषी, वैद्यकीय अशा सर्व क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्यांचा आधारवड असा त्यांचा लौकिक आहे. वैद्यकीय व सर्जरी क्षेत्रामधील डॉक्टर शेंडे यांच्या अतुलनीय कार्याची दखल घेऊन डॉक्टर असोसिएशन यांच्याकडून डॉक्टर दिनाचं औचित्य साधून डॉक्टर शेंडे यांना सपत्नीक जीवन गौरव पुरस्कार बहाल करण्यात आला.